सगळ्याच घेऊ.
सहकारी मित्र हो, आज आपण अखिल सर्व भारतीय सार्वजनिक संपात सर्वजण सामील झालेलो आहोत. जवळपास अकरा केंद्रीय संघटनेपैकी दहा केंद्रीय संघटना यामध्ये सामील आहेत. त्याचप्रमाणे काही शेतकरी संघटना सुद्धा, स्वतंत्र संघटना सुद्धा यामध्ये सामील आहेत. आमचा बँकिंग संघटना सर्वात मोठी जी आहे ए I B A यांनी सुद्धा या संपामध्ये सामील आहेत. आमची प्रमुख मागणी आहे ती म्हणजे कामगार विरोधी विरोधी जे लेबर ऍक्ट बनवले गेलेले आहेत ते रद्द करावेत. जुनी पेन्शन योजना चालू.
तर ह्या संघटित कामगारांच्यावर जो हा अन्याय झालेला आहे त्याचा परिणाम असंघटित कामगारांवर सुद्धा होणार. आता अशा महिला या ठिकाणी आलेल्या आहेत, त्यांच्यावर ऑनलाईन कामाची सगळी सक्ती केली जाते. त्यांनी संसार करून उरलेल्या वेळामध्ये काम करावं असं ते सांगतात. पण आता अशी अवस्था आहे की एवढं काम आहे की त्याला संसार करायला वेळ मिळत नाही अशी स्थिती आहे. तर हे जे सगळं आहे आणि त्यांना काय वाटेल ते करून रोज आठ तास दहा तास.
एकत्रित येऊन आपल्या न्याय हक्क मागण्या मागण्यासाठी एकजूट केलेली आहे. एकंदरीत शासनाला या आपल्या मागण्या जाग यावी यासाठी काही महत्त्वाच्या मागण्या आपण शासन दरबारी ठेवतोय. सुधारित राष्ट्रीय निवृत्ती योजना ही अंमलबजावणी तात्काळ करण्यात यावी. त्याचबरोबर चतुर्थश्रेणी कर्मचारी आणि वाहन चालक ही भरती जी बंदी आहे ती तात्काळ सुरू करण्यात यावी. आमच्या शाळा स्तरावर असणाऱ्या शिक्षकांसाठीच्या दहा वीस तीस ही सेवांतर्गत जी प्रगती नियोजन वेतन श्रेणी जी आहे ती अद्यापही शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना मिळालेली नाही. त्यासाठी आज शासनाला आपल्या मागण्यांच्या द्वारे जाग आणण्याचा प्रयत्न आज आपण करत आहोत. सर्व सरकारी कर्मचारी, निवृत्ती वेतनधारक, कंत्राटी, रोजंदारी कर्मचारी यांना महत्वाच्या मध्ये कॅशलेस सुविधा उपलब्ध व्हाव्यात ही सुद्धा आपली एक प्रमुख मागणी आजच्या या निवेदनामध्ये आहे. दहा वर्ष सतत काम करीत असणाऱ्या कंत्राटी, रोजंदारी, अंशकालीन कर्मचाऱ्यांची सेवा नियमित करावी ही सुद्धा मागणी आज आपण शासन स्तरावर करीत आहोत. त्याचबरोबर जे नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण येऊ पाहते त्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये असणाऱ्या विविध जाचक अटी आणि त्याच्यातून भविष्यात मिळणारं शिक्षण यासाठी शासनानं याच्यावरती पुनर्विचार करावा म्हणून सुद्धा आज ही महत्वाची मागणी आपण या ठिकाणी करतोय. सर्व ज्या कामगार संघटना आहेत त्या आज या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालेल्या आहेत. आपल्या सर्व मागण्या शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी वेळोवेळी आपण अशाच पद्धतीनं संघटित झालो पाहिजे यासाठी काही घोषणा मी देतोय, आपण पाठीमागून द्याव्यात. कामगार युनियन जिंदाबाद जिंदाबाद. हम सब, हम सब, हम सब, हमारी मांगे, हमारी मांगे, हम सब. धन्यवाद.